करते चिमण.
मरे गर चिमणी काय चिव चिव चिवणे चिवणे अरे चिमणी काय चिव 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 चिमणे ग बाई.
पत्र्याचा.
करू मी काय?
पत्र्याचा वेग हाय भारी ग.
नवर करू मी काय?
पत्र्याचा.
पत्राचा वेगळा भारी आहे, मी करू मी काय? तुझा माझे माय मी करू मी काय? तुझा माझे माये मी करू मी काय? माझे बोलू
जाऊन सांग माझ्या आईला लेक खुशाल.
हुशार आहे. जाऊन सांग माझ्या बाबांना एक हुशार आहे. जाऊन सांग आमच्या बाबांना एक हुशार आहे. जाऊन सांग आमच्या बाबांना एक हुशार आहे.
चिव चिव करते चिमण.
मने ग ग चिमून काय?
चिमणी उडून जाय. चिव चिव करते चिमणी.
मने ग चिमणी चिव चिव
उडून जाय. चिव.
चिव चिव चिमणी करते कर चिमण्याची.
पत्र्याचा वेग हाय भारी ग, पत्रा उडून जाय.
एकलाय भारी तुम्ही कोणाला.
पत्र्याचा वेग हाय भारी ग, पत्रा उडून जाय.
बाबांचे बाबांचे हे बोलते.
हां.
पत्राचा वेग आहे भारी. मम्मी, आता मी त्याच्या पुढे काय बोललेले?
त्याच्या पुढे काय? दूर दूर माझे मा
नाही, त्याच्या पुढे बाबांचं.
जा जाऊन सांग माझ्या बाप
बाबांना लय हुशार. सांग माझ्या आईना
जाऊन सांग माझ्या जाऊन सांग माझ्या भावाला ताई खुशाल हाय.
लय हुशार आहे.
जाऊन सांग माझ्या भावाला बहीण खुशाल हाय.
जाऊन सांग माझ्या भावा हुशार आहे. जाऊन सांग माझ्या भावाला हुशार आहे. जाऊन सांग आमच्या बाबांना हुशार आहे. जाऊन सांग माझ्या आ हुशार.
हुशार की खुशाल? हा, हुशार हुशार आहे, हुशार.
जाऊन.